आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा तालुक्यातील कंठेश्वर ग्रामपंचायतीला मिळाला शासनाचा टीबी मुक्त गाव पुरस्कार. अठरा सप्टेंबर रोजी परभणीचे जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन सभागृहात जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या वतीने ग्रामपंचायत टीबी मुक्त पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, आरोग्य अधिकारी शिंदे, जिल्हा शल्यचिकित्सक लखमवार, जिल्हा परिषदेचे मुख्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोसनीकर, जिल्हा सामान्य रुग्णालयातील क्षयरोग चिकित्सक अधिकारी, आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका, पुरस्कारप्राप्त गावाचे सरपंच यांची उपस्थिती होती. यावेळी ज्या गावात क्षयरोग मुक्त अभियान राबवून गाव शंभर टक्के क्षयरोग मुक्त करण्यात आले अशा गावांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. विशेष करून परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील असलेल्या कंठेश्वर ग्रामपंचायत या गावात क्षयरोगाबद्दल जनजागृती करून गाव संपूर्ण क्षयरोग मुक्त केल्याबद्दल उत्कृष्ट पारितोषिक जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते देण्यात आले. महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचे स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते. यावेळी गावचे सरपंच सौ सखुबाई भगवानराव कदम, ग्रामसेवक रवी तुकाराम वायवळ, सरपंच प्रतिनिधी हरिभाऊ कदम, आरोग्य कर्मचारी पपुलवाड, पी एस सीचे आरोग्य कर्मचारी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. पुरस्कार मिळाल्याबद्दल कंठेश्वर ग्रामपंचायतचे जिल्हाभर कौतुक होत आहे.
आज जो येथे आम्हाला पुरस्कार ग्रामपंचायतीला भेटला त्याबद्दल सर्वप्रथम येथील प्रशासनाचे आभार मानतो. तसेच आमची सर्व टीम, आशा वर्कर असतील, एन पी डब्ल्यू असतील, टी एच ओ असतील, ग्रामसेवक साहेब असतील, गावकरी मंडळी असतील, सर्वांच्या सहभागातून आज आमचं गाव टी बी मुक्त झालेलं आहे. त्याच्याबद्दल आम्हाला पुरस्कार भेटलेला आहे. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
ग्राम ग्रामपंचायत कंठेश्वर सरपंच, ग्रामसेवक यांचे आम्हाला मोलाचं सहकार्य मिळालं. त्यांच्यामुळे आमचं गाव टी बी मुक्त झालं. त्यांचे मी आभार मानतो मानतो आणि हे टी बी मुक्त असं त्यांनी सहकार्य करा, आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला करावं असं मी त्यांचे सहकार्य मानतो. धन्यवाद.
टी बी मुक्त अभियानामध्ये आमच्या ग्रामपंचायतीने सहभाग घेतलेला आहे आणि हा सहभाग घेताना आम्हाला गावातून प्रत्येकाचं सहकार्य लाभलं. तसेच गावातील सरपंच आमचे यांनीसुद्धा फार आम्हाला सहकार्य केलं. तसेच आमची जी काय पी एस सी आहे तिथले कर्मचारी यांनीसुद्धा अतिशय मेहनत घेतली. तसेच मी स्वतः ग्रामसेवक, आम्ही या कामासाठी तत्पर राहिलो, त्यामुळेच हा पुरस्कार आम्हाला मिळालेला आहे. तसेच मी गावातील लोकांचे तसेच सरपंचांचे आभार मानतो आणि हा पुरस्कार गावाला अर्पण करतो. असाच पुरस्कार दुसऱ्याही गावाला मिळावा अशी इच्छा व्यक्त करतो.
अजून यापुढे देखील कसा संकल्प आहे? गावाचा स्वच्छता अभियान असेल, अनेक उपक्रम, जबाबदारी सरपंच आणि ग्रामसेवक हे पालक असतात गावाचे, कशा पद्धतीनं कामाचे नियोजन असेल भविष्यात?
या या अगोदर जे आम्ही काम केलेलं आहे ते ध्यानात ठेवून तसेच यापुढे सुद्धा स्वच्छतेबद्दल ज जनजागृती आम्ही करणार आहोत आणि यापुढे देखील ज्या प्रकारे गावाचं सहकार्य आम्ही घेतलेलं आहे आणि त्या गावाच्या सहकार्यातूनच पुढील कार्यक्रम राबवले जातील.
प्रशासनाची सर्वजण जबाबदारी समज समजतात, परंतु गावकरीचा जोपर्यंत सहभाग येणार नाही तोपर्यंत कुठल्याही योजना असेल, कुठलाही उपक्रम यशस्वी होत नाही. या निमित्ताने आपण एक प्रशासनाचे अधिकारी म्हणून काय गावकऱ्यांना आणि इतरांना सांगू इच्छिताल आजच्या पुरस्काराप्रती?
हा प्रश्न अतिशय योग्य आहे. यामध्ये आमची जबाबदारी अशी आहे की जनजागृती करायची लोकांमध्ये, म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष जाऊन डोअर टू डोअर आपल्याला भेट द्यावी लागते आणि ती गोष्ट समजून सांगावी लागते समोरच्याला.
सहभाग गावकऱ्यांचा असणं आवश्यक आहे.
बरोबर आहे. आणि ज्यावेळेस आपण ती गोष्ट समजून सांगू त्यावेळेसच त्याला सक्सेस आहे, म्हणजे लोकांना कळेल ती गोष्ट. म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस डोअर टू डोअर जाऊन ही माहिती देत असतो की काय करायचं आपल्याला, उपक्रम काय राबवायचे, कसं करायचं. त्यावेळेस सर्वच नाही परंतु आम्हाला सत्तर टक्के लोकांचा तरी सहभाग मिळतो आणि तो अतिशय महत्त्वाचा आहे.
पोपटराव पवारांसारखे आदर्श सरपंच राहिलेत, त्यांचे गाव आहेत आपल्या मराठवाड्यातच आणि महाराष्ट्रात आहेत. अशा गावांमध्ये सुद्धा आपल्या गावाचा विकास व्हावा त्यासाठी कसा अजून प्रयत्न असेल?
बरोबर आहे तुमचं. आमचे सरपंच सुद्धा पोपटराव स पवारांना आदर्श समजतात, आम्ही त्यांना आदर्श समजतो आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच हा पुरस्कार आम्हाला मिळालेला आहे आणि त्यांचं कर्तृत्व बघून आणि त्यांचं संभाषण ऐकून आम्ही हे हा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा,
त्यामुळे खरंच त्यांचं कर्तृत्व मोठंच आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही सुद्धा पुढे काम करू अशी इच्छा व्यक्त करतो.
आम आमच्या चॅनलतर्फे आपणास खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. कुशल, अर्धकुशल, अकुशल कर्मचाऱ्यांच्या कुटुंब वेतन, निवृत्ती वेतन देण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. अठरा सप्टेंबरपासून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथे कर्मचारी असलेले नागोराव सखाराम पांचाळ यांनी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण सुरुवात केली आहे. त्यांच्यासह इतरही कर्मचारी यांचे कुटुंब वेतन, निवृत्ती वेतन देण्यात यावे या मागणीसाठी शासन स्तरावर हालचाली सुरू असल्याचे अनेक वेळा सांगण्यात येत होते, पण वर्षानुवर्ष कोणताही ठोस काम होताना दिसत नाही. कर्मचाऱ्यावर त्यांच्यावर मोठा अन्याय होत आहे. त्यामुळे शासन दरबारी सातत्याने पाठपुरवठा करून न्याय मिळत नाही. त्या कारणास्तव नागोराव सखाराम पांचाळ यांनी लाक्षणिक उपोषण सुरू केले आहे. लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचे त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले.
पदसुद्धा
अच्छा, कृषी विद्यापीठामध्ये आहेत का?
कृषी विद्यापीठामध्ये एक एक चौऱ्याण्णव पासून सेवा गृहीत धरण्यात यावी.
काय काय मागणी आहे तुमची? बर बर का कारण काय गृहीत का धरण्यात आली नाही?
मागची सेवा
काय कारण सांगण्यात आले तुम्हाला?
अं, सेवा धरा ते चालू आहे मग शासनाकडे कारवाई.
अच्छा, मग अद्याप तुम्हाला काही निर्णय दिला नाही का?
शासन स्तरावर दिला नाही, निर्णयाची परत दिली नाही शासनानं.
त्यांचा काही लेखी दिलं नाही का? अच्छा, अ, क- क- किती वर्ष झालं सेवेला तुम्हाला अ, विद्यापीठामध्ये?
तीस पस्तीस वर्ष झाले.
तीस. सेवानिवृत्ती कधी आता?
आता एक वर्ष राहिली.
एक वर्ष. मग तत्पूर्वी तुमचं ते सगळं व्हावं अशी तुमची इच्छा आहे.
हो हो असं इच्छा आहे.
बरं, आणि जर तुमच्या अ, मागणी पूर्ण नाही झाली तर आपण काय करणार यापुढे?
उपोषण पूर्ण करणार आत्म
सातत्य. मग यासंबंधी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललात का आपण निवेदन दिल्यावर यासंबंधी?
निवेदन दिलं ना, बोलणी झाली नाही अजून.
अजून बोलणे झाले नाही. कधी
जिल्हा प्रशासनाने दखल घेतली नाही का?
अजून आजच म्हणजे का सोळा तारखेपासून बसलात वाटतं तुम्ही?
नाही ना अजून. नाही नाही, आजच
आज आज.
आज आजपासून लाक्षणिक, एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण.
लाक्षणिक उपोषण एक दिवसात.
ठीक.